चला आज बनवूया मुलांच्या आवडीचे 2 प्रकारचे मसाले. एक मसाला मॅजिक मॅगी मसाला आणि दुसरा आहे मॅगी टेस्ट मेकर. बघा, जे मॅगीच्या पॅकेटमध्ये टेस्ट मेकर येते त्या पद्धतीचा आपण मसाला बनवणार आहे. अगदी मॅगी घरच्या घरी खूप टेस्टी होणार आहे. चला तर मग हे 2 मसाले बनवून आज आपण मुलांनाही खुश करूया आणि हेल्दी असे मसाले आपल्या किचनमध्ये बनवून ठेवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण Maggi magic masala बनवणार आहे. त्यासाठी बघा अर्धी वाटी धणे टाकलेले आहे पॅनमध्ये. आता त्यामध्येच अर्धा चम्मच सोप टाकायची आहे. गॅस सध्या बंदच आहे. नंतर आपण सगळे मसाले टाकल्यावर गॅस सुरू करूया. 2 चम्मच जिरं टाकलेलं आहे. त्याच पॅनमध्ये चिमूटभर आपल्याला मेथीदाणा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्येच 5 ते 6 मिरे टाकून घ्यायचे आहे. ब्लॅक पेपर यामध्ये त्याचा 5 ते 6 वेलची आणि 5 ते 6 लवंग टाकून घ्यायचे आहे. यामध्येच आपल्याला 2 तेजपान टाकायचे आहे आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. 1 किंवा 2 छोटे छोटे तुकडे टाका. आता हे सगळे मसाले छान असे गॅस सुरू करून मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. बघा, गॅस सुरू करून अगदी कमी गॅसवर हे मसाले छान असे भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये अगदी परत काही साहित्य टाकून घेणार आहे. हे मसाले छान असे मंद गॅसवर आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. अगदी छान याचा कलर थोडासा चेंज होतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. बघा, याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त असे मसाले भाजून झालेले आहे. आता गॅस बंद करायची आहे आणि हे सगळे मसाले किंवा हे सगळं साहित्य थंड करून एका मिक्सरच्या पॉटला टाकून घ्यायचं आहे. बघा, हे सगळे मसाले मिक्सरच्या पॉटला टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे. मी घरातली सुंठ बारीक करून घेतलेली आहे आणि ते टाकलेली आहे. 1 चम्मच कांद्याचा पावडर टाकायचा आहे आणि अर्धा चम्मच लसूण पावडर टाकायचा आहे. हा कांदा आणि लसूण पावडर मी घरीच तयार करून घेतलेला आहे. हा टोमॅटो पावडर आहे, हाही 1 चम्मच टाकलेला आहे. त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर टाकला तरी चालेल. 1 चम्मच लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. 1 चम्मच मीठ टाकायचं आहे आणि 1 चम्मच साखर टाकायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. त्याने बघा असा मसाला तयार होईल. मॅजिक मॅगी मसाला आपल्याला तयार करायचा आहे. मिक्सरला छान हे फिरवून घ्यायचा आहे आणि मस्त असे मसाले बारीक करून घ्यायचे आहे. बघा, मिक्सरला फिरवल्यानंतर अगदी मस्त सुवास सुटलेला आहे आणि हा मसाला तयार झालेला आहे. आपण हा 1 चम्मच मसाला जर आलूच्या भाजीत किंवा मिक्स व्हेजमध्ये टाकला तर मुलांना खूप आवडेल आणि भाजीची टेस्टही अजूनच वाढेल. अगदी मोजक्या घरातल्या साहित्यात हा मसाला तयार होतो. हा मसाला 6 महिन्यापर्यंत स्टोअर करून आपण डब्यामध्ये ठेवू शकतो किंवा बरणीमध्ये ठेवू शकतो. ज्या पद्धतीने असा पॅकेटमध्ये मसाला मिळतो तोच मसाला किंवा तीच टेस्ट तयार होते. कुठेही बाहेरून आणण्याची गरज नाही किंवा बाहेरचं साहित्यही आणण्याची गरज नाही. बघा, एवढ्या साहित्यापासून एक बाउल मसाला तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही बाहेर जरी ठेवला तरी 6 महिने खराब होणार नाही. आणि 1 चम्मच मसाला जर तुम्ही कुठल्याही भाजीत टाकला तर मुलांना खूप आवडेल. मुलं भाज्या खाण्यासाठी जे नखरे करतात ते करणार नाही आणि अगदी सगळ्या भाज्या फस्त करतील या मसाल्यानी. बघा, मुलं खुश तर आपणही खुश. याच पद्धतीने आपण दुसराही मसाला तयार करून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण मसाला हे मॅजिक बनवला त्याच पद्धतीने आपण मॅगी टेस्ट मेकर बनवणार आहे. चला तर मग मिक्सरच्या बॉटला 2 चम्मच धणे पावडर टाकायचा आहे. त्याचसोबत आपल्याला जिऱ्याची पावडर टाका किंवा 1 चम्मच जिरं टाका. माझ्याकडे जिऱ्याची पावडर नव्हती म्हणून 1 चम्मच मी जिरं टाकलेलं आहे. यातच आता 1 चम्मच कांद्याचा पावडर टाकायचा आहे. हाही घरी बनवून घेतलेला आहे. कांदे छान वाळत टाकून त्याला मिक्सरला बारीक करून घेतले आणि गाळून घेतलेला आहे. यातच आता लसूण पावडर टाकायचा आहे अर्धा चम्मच. लसूणही छान बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला वाळू घालून. यातच आता अर्धा चम्मच सुंठ पावडर टाकायचा आहे. सोबतच आपल्याला मिऱ्याची पूड टाकायची आहे चिमूटभर. यातच आपल्याला आता मसाला टाकायचा आहे गरम मसाला अर्धा चम्मच. यातच आपल्याला आपल्या टोमॅटो पावडर किंवा आमचूर पावडर टाकायचा आहे 1 चम्मच. यामध्ये आपल्याला 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकायचा आहे आणि हळद टाकायची आहे. चिमूटभर हळद टाकलेली आहे. यामध्ये आता 1 चम्मच मीठ टाकायचं आणि 1 चम्मच साखर टाकायची आहे. आता याला बाहेरचा लूक येण्यासाठी किंवा ज्या प्रकारे पॅकेटमध्ये टेस्ट मेकर मिळते तसा घट्टपणा येण्यासाठी मॅगीला 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. म्हणजे मॅगी बघा आपण केल्यानंतर असा घट्टपणा येतो ती त्यामध्ये याने येते बघा कॉर्नफ्लॉवरनी. 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि आता आपल्याला हे सगळे मसाले मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. बघा हे सगळे मसाले फिरवून घेतल्यानंतर हे टेस्ट मेकर तयार होते आणि हा मसाला 6 महिन्यापर्यंत पुरतो किंवा खराबही होत नाही. कुठेही आपण फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. अगदी काचेच्या डब्यात ठेवून दिला किंवा एखाद्या बरणीमध्ये ठेवला तर 6 महिन्यापर्यंत काहीही होत नाही. अगदी बाहेरून मग अनहेल्दी आणण्यापेक्षा घरी आपण जर 1 चम्मच हा मॅगी मसाला टाकला आणि 1 पॅकेट मॅगी टाकली किंवा आपल्या घरच्या शेवळ्या जरी टाकल्या किंवा नूडल्स टाकले तरी हा मसालापासून अगदी टेस्ट मेकर टाकल्यासारखा टेस्ट येईल आणि मुलांना ओळखायला सुद्धा येणार नाही की आपण कोणता मसाला टाकलेला आहे. मग मुलं जेव्हा हट्ट करतात तेव्हा आपण मुलांना याच मसाल्यापासून फोडणीच्या शेवळ्या किंवा नूडल्स किंवा मॅगीसुद्धा आपण घरच्या घरी बनवून देऊ शकतो. तेही अगदी हायजेनिक पद्धतीने, कुठेही बाहेरचा मसाला आणण्याची गरज नाही. एकदा बनवून डब्यात भरून ठेवा, 6 महिन्यापर्यंत तुम्हाला मसाला आणण्याची गरज पडणार नाही. अगदी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये हा मसाला तयार होतो आणि मुलांना कळणार सुद्धा नाही की कोणता मसाला आईने टाकलेला आहे. बघा एवढा मसाला तयार झालेला आहे आपण जे साहित्य घेतलं त्यापासून. मग हे दोन्ही मसाले बनवून एकदा बनवून ठेवा आणि मुलांना जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही बनवून देऊ शकता. बघा हा 1 चम्मच मसाला जरी तुम्ही या मॅगीमध्ये टाकला तरी ही मॅगी खूप टेस्टी होणार आणि मुलांनाही खूप आवडणार. बघा दोन्ही मसाले तयार झालेले आहे.
Maggi magic masala पण तयार झाला आणि मॅगीचा टेस्ट मेकरसुद्धा तयार झालेला आहे. अगदी काही वेळात हे मसाले तयार झालेले आहे आणि तेही आपल्या किचनमधल्या साहित्यापासून. कुठेही बाहेरून आपण सामान विकत आणलेलं नाही किंवा कुठलाही एक्स्ट्राचं सामान टाकलेलं नाही. अगदी घरच्या घरी आणि घरच्या साहित्यात हे तयार झालेलं आहे. मग या पद्धतीने कमी वेळामध्ये हे दोनही मसाले बनवून तुम्ही ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.